जयहिंद सेनेच्या नेतेपदी मनान शेख यांची तर राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून रामभाऊ पाटील यांची निवड. पक्षप्रमुख चंदन चव्हाण यांनी केल्या निवडी. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातून बाहेर पडलेले गुंठेवारी विभागाचे प्रदेशाध्यक्ष चंदन चव्हाण यांनी जयहिंद सेनेची स्थापना केली आहे. या जयहिंद सेनेचे राज्यभरात 26 जिल्ह्यात प्रतिनिधी जमा करत आहेत. आज जयहिंद सेनेच्या नेतेपदी मनान शेख, राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून रामभाऊ पाटील आणि कुपवाड शहर अध्यक्ष म्हणून वसंत तोडकर यांची नियुक्ती करण्यात आली. जयहिंद सेनेचे संस्थापक पक्षप्रमुख चंदन चव्हाण यांनी SANGLI त या निवडी जाहीर केल्या. या निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
नमस्कार, जय हिंद. मी जय हिंद सेना पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा आम्ही निवडी केलेल्या आहेत. त्याचे आज आम्ही डॉक्टर मन्नान शेख साहेब यांचे जय हिंद सेना या पक्षाच्या नेतेपदी अधिकृतपणे त्यांची निवड केलेली आहे. त्याचबरोबर राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून सन्माननीय रिक्षा संघटनेचे ज्यांचं काम खूप चांगल्या पद्धतीने सध्या चालू आहे, त्यांना मी त्यांचे रामभाऊ पाटील साहेब त्यांच्या आम्ही राज्य कार्यकारिणीमध्ये सदस्य म्हणून त्यांची आम्ही नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर कुपवाड शहर अध्यक्षपदी वसंत हनुमंत तोडकर यांची आम्ही या निमित्तानं निवड केलेली आहे. त्यांच्यावरती त्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यांना मी पुढील कालावधीसाठी त्यांच्यातनं चांगलं कार्य आणि पक्षवाढीसाठी घडो एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli.